नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि नांदेड जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने विधानसभा राहतील. नायगाव मतदारसंघातील राजेश पवार हे पक्षाचे आमदार असून या मतदारसंघातील तीनही तालुक्यांच्या कार्यकारिणीवर त्यांचं वरचष्मा आहे. भाजपमध्ये भोकरमध्ये चव्हाण कुटुंबातीलच तिघे असा तो भाग आहे, कारण पक्ष चाचपणी करून तिकीट डिक्लेअर करत असते आणि हे सगळं चालू असताना भोकरमध्ये चव्हाण कुटुंबाचीच तीन नावं आहेत आणि मग तीच नावं पक्षाकडे पाठवली जातील आणि त्यांना ते तिकीट मिळेल. त्याच पद्धतीने राजेश पवारांचा वरचष्मा असल्यामुळे नायगावमधून भाजपचं तिकीट राजेश पवारांनाच मिळेल. शिवराज पाटील, शिवाजी होटाळकर, बालाजी बच्चेवार, श्रावण भिलवंडे ही सगळी लोकं जरी विरोध करत असली, सगळी लोकं आता शिवराज पाटील होटाळकरांनी तर जनस्वराज संवाद यात्रा काढली आणि सर्व लोकांची भेटी घेतल्या, नायगावमध्ये मेळावा घेतला कार्यकर्त्यांचा आणि कार्यकर्ते राजेश पवारांवर आणि पूनम पवारांवर खुश नाहीत तर आम्ही उभं टाकू, पक्षाला तिकीट मागू असं ते म्हणत आहेत. पण पक्षाचं तिकीट जर राजेश पवारांनाच मिळत असेल तर ही लोकं बंडखोरी करतील का, असा तो भाग आहे. म्हणजे <coughs> पक्षाच्या उमेदवाराला विरोधी पक्षाशी संघर्ष करण्याऐवजी पक्षांतर्गतच संघर्षाची परिस्थिती भाजपमध्ये सुद्धा निर्माण झालेली आहे. कधी काळी काँग्रेसमध्ये सुद्धा अंतर्गत गटबाजीमुळं काँग्रेस पराभवाच्या जवळ गेली आणि काँग्रेसच्या ऱ्हासाची कारणं काँग्रेसमध्येच शोधावी लागतात असं आपण म्हणालो होतो. त्याच पद्धतीने आता भाजपच्या ऱ्हासाची कारणं भाजपमध्येच शोधावी लागतील काय, अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये दिसते आहे. नायगावमध्ये काँग्रेसमधून तिकीट मिळेल म्हणून भाजपमधून उडी मारलेले भास्करराव दादा खतगावकर यांचे मिनलताई खतगावकर काँग्रेसचं तिकीट मिळते म्हणून आहेत, तर काँग्रेस चं तिकीट त्यांना पाहिजे आहे. तर तिथं आता शिरीष देशमुख गोरठेकर हे सुद्धा इच्छुक आहेत राष्ट्रवादी शरद पवार गटातून आणि मग महाविकास आघाडीमधलेच हे दोन्ही पक्ष आहेत. म्हणजे राजेश पवारांशी कसा लढा द्यावा हा प्रश्न बाजूला ठेवून आता मिनलताईंना शरद पवारांच्या गटाला ही जागा जाणार नाही आणि शिरीष देशमुख गोरठेकरांना ही जागा मिळणार नाही यासाठी भास्करराव दादाला संघर्ष करावा लागतो आहे. म्हणजे अशा पद्धतीने सगळ्याच मतदारसंघामध्ये वेगवेगळी चित्र दिसत आहेत. मतदार कन्फ्युजनमध्ये आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निवडणुका उंबरट्यावर येऊन थांबलेल्या आहेत आणि इकडं तीन तिकडं तीन अशी 6 पक्षांमध्ये विभागणी झालेली असताना यांच्यामध्ये महायुतीमध्ये सुद्धा जागा वाटप कसं होईल आणि महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप कसं होईल आणि त्यानंतर मग ठरेल की उमेदवार कोण असेल. नांदेड विधानसभा निवडणुकीचे उमेदवार निश्चित करण्यासाठी भाजपच्या चिठ्ठी प्रयोगात भोकर विधानसभा मतदारसंघात चव्हाण कुटुंबाचे नशीब बदलले तर नायगाव मतदारसंघात दोघात तिसरा अशा पद्धतीने समीकरण झाल्याची माहिती समोर आलेली आहे. लोकसत्तामध्ये संजीव कुलकर्णींनी याचं विश्लेषण केलेलं आहे आणि ते जर आपण वाचून पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की या पद्धतीनुसार पक्षाच्या राज्य शाखेकडे नावे मागवताना पक्षाने एक नियमावली तयार केलेली आहे. नांदेड जिल्ह्यात 9 विधानसभा मतदारसंघ असून त्यापैकी भोकर, नायगाव, देगलूर, मुखेड या मतदारसंघातील पक्षाच्या 3 संभाव्य उमेदवारांची नावे पक्ष निरीक्षकाकडे सोपविण्याची प्रक्रिया नुकतीच पूर्ण झाली. भोकर विधानसभा मतदारसंघात खासदार अशोक चव्हाण यांच्या पत्नी माजी आमदार अमिता चव्हाण यांच्यासह ॲडव्होकेट श्रीजया व सुजया चव्हाण भगिनींच्या उमेदवारीची नावे सुचविण्यात आली. म्हणजे पक्षातर्फे भोकरसाठी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख आणि दिव्यांग असूनही सक्रिय असलेले निष्ठावान कार्यकर्ते प्रवीण गायकवाड हे देखील इच्छुक होते, पण भोकरला झालेल्या प्रक्रियेत या दोघांचेही नाव बाद झाले. नायगाव मतदारसंघामध्ये राजेश पवार हे पक्षाचे आमदार असून या मतदारसंघातील तीनही तालुक्यांच्या कार्यकारिणीवर त्यांचाच वरचष्मा आहे आणि मग त्यांचीच नावं पक्ष कार्यकारिणीकडे जाणार हे निर्विवाद आहे. नायगावच्या अशाच बैठकीत राजेश पवार यांच्यासह त्यांच्या पत्नी व माजी जिल्हा परिषद सदस्य पूनमताई पवार या दोन नावाशिवाय राजेश कुंटूरकर हे तिसरे नाव सुचविण्यात आले. या मतदारसंघात पक्षातील 4 प्रमुख नेत्यांनी आपला गट तयार केला असून आमच्या चौघातून कोणालाही उमेदवारी द्या असे पक्ष नेत्यांकडे यापूर्वी सांगितले होते, पण या चौघातील एकाचेही नाव चिठ्ठी प्रयोगाच्या माध्यमातून पक्षाकडे गेले नाही असे सांगण्यात आले. पसंती श्रीजया यांना मागील काही महिन्यापासून खासदार अशोक चव्हाण यांनी भाजपचे काही निवडक पदाधिकारी आणि काँग्रेसमधील आपल्या विश्वासू समर्थकांच्या माध्यमातून श्रीजया यांना निवडणूक पूर्वतयारीत उतरविलेलं आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून श्रीजया यांना भाजपचे संभाव्य उमेदवार म्हणून पुढे आणण्यात आल्याचे सुचविले गेलेली इतर दोन नावे केवळ सोपस्काराचा भाग असल्याचे सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे भोकरमधून श्रीजया चव्हाण निश्चित आहेत, नायगावमधून राजेश पवार निश्चित आहेत, पूनम पवारांचं नावही सुचवलेलं आहे आणि राजेश कुंटुरकर हे दोघात तिसरा असा तो भाग आहे, कारण पती पत्नी दोघं एकच कुटुंब आहे आणि राजेश कुंटुरकर हे तर काही फार तयारी करत नाहीत. त्याच्यामुळं भाजपचं तिकीट नायगावमधून राजेश पवारांना आणि नांदेडमधून भोकरमधून श्रीजया चव्हाणांना असं ते निश्चित आहे. देगलूरमध्ये नुकतंच अशोक चव्हाणांसोबत गेलेले जितेश अंदापूरकर हे भाजपच्या तिकिटावर असतील. आता काँग्रेसचं तिकीट कोणाला मिळेल? दादा म्हणत आहेत की बिलोली देगलूर मतदारसंघामध्ये लोक असं म्हणतात की दादा ज्याच्या पाठीशी तो तिथला आमदार, आणि मग अशा पद्धतीने अविनाश घाटे तिकीट मागतात का हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष आहेत, ते म्हणत आहेत की साबणे हे आमच्या ज्येष्ठ नेत्यांच्या संपर्कामध्ये आहेत, त्यामुळं साबणेंची मोठी गोची झालेली आहे. कारण पोटनिवडणुकीमध्ये शिवसेना सोडून ते भाजपमध्ये आले, कारण त्या आघाडीमध्ये आता आपल्याला तिकीट मिळणार नाही. काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरेंची आघाडी आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तिकीट मिळणार नाही म्हणून ते भाजपमध्ये आले. पण आता जितेश अंतापूरकरच भाजपमध्ये गेले, अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यामुळं, आणि म्हणून मग भाजपचं तिकीट जितेश अंतापूरकरांना निश्चित झालं असेल अशोक चव्हाणांच्या वजनामुळं. तर आता साबणेंनी काय करावं, सुभाष साबणे कुठं जावेत ही ती परिस्थिती आहे. आणि मग सुभाष साबणे चाचपणी करत आहेत की महाविकास आघाडीमध्ये ही जागा कोणाला सुटते आणि मग त्याच्याकडे आपण जाऊन तिकीट घ्यावं, म्हणजे अशी सगळी परिस्थिती आहे. आणि या निवडणुकांमध्ये सगळीच प्रशासकीय अधिकारी म्हणजे अभिमन्यू पवार, देवेंद्र फडणवीसांचे सचिव राहिलेले, त्यांनी औशातून आमदारकी मिळवली, श्यामसुंदर शिंदेंनी शेकापमधून लोहा कंधारमधून आमदारकी मिळवली. आता मुखेडमध्ये बालाजी खतगावकर आणि देगलूरमध्ये कांबळे, म्हणजे अशी सगळी प्रशासकीय अधिकारीसुद्धा आपल्याला आमदार व्हायचं आहे, होण्यासाठी इच्छुक आहेत. ते मोठ्या प्रमाणात प्रचार यंत्रणा राबवत आहेत आणि त्यामुळं सगळीकडं विधानसभेच्या प्रचाराची रणधुमाळी दिसते आहे. उमेदवार किती रिंगणात असतील? लोहा कंधारमध्ये तर बहीण विरुद्ध भाऊ असं चित्र दिसते आहे. प्रताप पाटील चिखलीकरांनी आता लोकसभा नाही तर मी विधानसभाच लढवणार आहे असं डिक्लेअर केलेलं आहे. आणि आशाताई आता श्यामसुंदर शिंदे नाही तर आशाताई तिथं थांबणार आहेत. त्याच्यामुळे बहीण भावातली लढत. आणि त्याच ठिकाणी शिवा नरंगले मागच्या वर्षी सेकंड नंबरवर होते वंचित बहुजन आघाडीचे, तेही थांबणार आहेत. एकनाथ पवार थांबणार आहेत, केशवराव धोंडगेचे चिरंजीव पुरुषोत्तम धोंडगे थांबणार आहेत, शंकरराणा धोंडगेचे चिरंजीव थांबणार आहेत. मग अशा पद्धतीने 5-6, 6-6 लोकांमध्ये लढत होणार आहे. ही सगळीच लोकं कामाला लागलेली आहेत. त्यामुळं नांदेड विधानसभा जी काही आहे ती जर पाहिली आपण तर मुखेडमध्ये सुद्धा हेच चित्र आहे. तुषार राठोडांना दमछाक करून सोडलेली आहे बालाजी पाटील खतगावकरांनी. यशपाल भिंगे सुद्धा काँग्रेसमधून मला लागा कामाला असं म्हटलेलं आहे अमित देशमुख, तेही कामाला लागलेले आहेत. हनुमंतराव पाटील जिल्हा अध्यक्ष आहेत काँग्रेसचे आणि ते पुढचा मी भावी आमदार आहे ह्याचं स्वप्न ते पाहत आहेत. म्हणजे काँग्रेसमध्येही 2-3 आहेत, भाजपमध्येही 2-3 आहेत. आणि हे सगळं चालू असताना तुषार राठोडांना घरामध्येच किशन राठोडांचा मुलगा संतोष राठोड हा बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे गटांमध्ये गेलेला आहे आणि तोही इच्छुक आहे. त्याच्यामुळं काय होतंय हे सांगता येत नाही. मित्र हो, आपण या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. ग्राउंडवर आपण आहात, आपल्याला काय वाटते कॉमेंट करून कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.